नमस्कार मंडळी, मी दिवेश सरकर आपल्या यूट्यूबच्या एका नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पहाटेचे 7 वाजलेले आहेत आणि सर्वांना शुभप्रभात कोकणकर. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गावच्या शाळेचा झेंडावंदन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. पहाटेचे 7 वाजलेले आहेत आणि मी चाललो आता जिल्हा परिषद शाळा शिरवणे नंबर 2 या ठिकाणी झेंडावंदनचं शूट करण्यासाठी. म्हणजे आपल्याला पाहू शकता गावच्या ठिकाणी कशा प्रकारे झेंडावंदन केलं जातं ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. आता मी चाललो आहे खाली बेकरेवाडी या ठिकाणी शाळा आहे. आता घराच्या इथून आम्ही निघालेलोच. माझ्यासोबत आपला गावचा बारक्या विवेक छोटा आणि दोन मुली आहेत, असे आम्ही चौघजण मिळून खाली शाळेमध्ये चाललेलो आहोत. पहिलं शिरवणे ग्रामपंचायत आहे, या ठिकाणी झेंडावंदन करण्यात येणार आहे, त्यानंतर शाळेमध्ये. तर असा पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे शाळेचा झेंडावंदनचा. चला तर मग आता मी पायवाटेने खाली चाललो आहे चालत. हे तुम्ही पाहू शकता डोंगर वाटेने आम्ही शाळेमध्ये चाललो आहे. आमची व्यथा सरकारला सुद्धा समजली पाहिजे कशा प्रकारे या ठिकाणी आम्ही डोंगरातून खाली पायी चालत चाललेलो आहे. या ठिकाणी लवकरात लवकर रस्त्याची व्यवस्था करून द्यावी शासनाने. अशा प्रकारे मुलांना पायवाटेने डोंगराने चालत जावं लागतं. ह्या रस्ता केलेला आहे परंतु हा बिनकामाचा रस्ता, या रस्त्याने गाडी येणे शक्य नाही. योग्य तो रस्ता शासनाने लवकरात लवकर करून द्यावी अशी माझी वैयक्तिक विनंती आहे, जेणेकरून मुलांना शाळेमध्ये जाणं येणं सोपं होईल. हे बघा पहाटे ही मुलं, आता पण आम्ही शाळेत जातोय. दररोज एवढ्या पहाटे शनिवारी या जंगलामधून मुलांना शिक्षणासाठी खाली यावं लागतं. हे पहा एवढ्या जंगलातून दररोज कोणतरी मुलाची आई या जंगलातून सोडण्यासाठी येत असते, कारण की लहान मुलं आहे त्यासाठी. तर माझी विनंती असेल शासनाला की रस्ता किंवा एक ती पाखाडी करून द्यावी मुलांना, जेणेकरून शक्य होईल शाळेमध्ये येण्यासाठी. अशा या जंगलातून प्रवास करावा लागतो पायवाटेने. डोंगर उतरून आता आम्ही खाली बेकरेवाडी नवानगर या ठिकाणी आता आम्ही पोचलेलो. इथून शाळा 5 मिनिटावरतीच आहे आणि या ठिकाणी रस्ता आहे. या ठिकाणी मोकळी वाट आहे आणि ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता हा नवानगर आहे आणि समोर तिकडे आहे ते भेकरेवाडी, शिरवणे भेकरेवाडी. तुम्ही पाहू शकता की शाळेच्या प्रभात फेरीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी शाळेतील विद्यार्थी प्रभात फेरी काढत शिरवणे ग्रामपंचायत या ठिकाणी जाणार आहोत आपण झेंडावंदनसाठी.
भारत माता की जय! भारत माता की जय!
अरे आमचं बघा आवाज नाही, तुमचा बघा मुलांनो. काय छे?
सावधान! परेड विश्राम! परेड साधन के सावधान!
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर.
एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे. गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्ती प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि स्वतः पद अर्पण करीत आहोत. जय हिंद.
77व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी उपस्थित झालात. मी शिरवणे ग्रामपंचायतच्या वतीनं आपलं सर्वांचं स्वागत करून आणि मनपूर्वक आपले आभार मानतो. तसेच आज आपल्या देशाची राज्यघटना अंमलात आली. 1949 रोजी, 26 नोव्हेंबर 1949 रोजी ती तयार करण्यात आली आणि 26 जानेवारी 1950 रोजी ती अंमलात आणली गेली. आज आपण विविध प्रकारचे हक्क, न्याय आपला आपण बिनधास्त फिरू शकतो, त्या नियमाचे आपण पालन करू शकतो. असे नियम आपल्याला 1950 रोजी राज्यघटनेमध्ये लिहिण्यात आले आणि आपण ते वापरतोय. मी सर्वांना या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या शुभेच्छा देतो आणि आपण आलात त्याबद्दल आपलं पुनश्च मनपूर्वक आणि मनापासून आभार मानतो. धन्यवाद.